नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. देशात गेल्या काही महिन्यापासून आठव्या वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत. अशातच केंद्रीय कर्मचारी आणि कामगार महासंघ Confederation of Central Government Employed and वर्क्सने गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पत्र लिहून आठव्या केंद्रीय आयोगाच्या स्थापनेची मागणी केली आहे. वाढती महागाई आणि चलन मूल्यांकनातील घट लक्षात घेता हे पाऊल उचलणं आवश्यक असल्याचे महासंघाचे म्हणणे आहे. फेडरेशन पोस्ट, आयकर, लेखा सर्वेक्षण, जनगणना, CWPD, CHSS इत्यादी देशभरातील विविध विभागामध्ये कार्यरत सुमारे 7 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी संस्था आहे. यात 130हून अधिक युनियन आणि फेडरेशन समावेश आहे. त्यामुळे या संघटनेने आठव्या वेतन आयोगाची मागणी केली असल्याचे सरकार संदर्भात काय निर्णय घेणार हे विशेष पाहण्यासारखं राहणार आहे. फेडरेशनने सांगितले की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात 1 जानेवारी 2016पासून शेवटची सुधारणा करण्यात आली होती. जुलै 2024पर्यंत महागाई भत्ताचा दर 53%पेक्षा जास्त झाला आहे. पत्रात म्हटलं आहे की कोविड-19 नंतर जीवनावश्यक आणि अत्यावश्यक वस्तूच्या किमती अनेक पटींनी वाढल्या आहेत. 5.5%च्या सरासरी दराने वाढणारी महागाई आणि उच्चांक व्याजदर यांचा कर्मचारी पेन्शनधारकांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. गेल्या 9 वर्षात विशेषतः कोविड-19 नंतर पगाराचे मूल्य लक्षणीय घटले आहे, कारण महागाई लक्षणीय घटली आहे. या पत्रात प्रत्येक 5 वर्षांनी कर्मचाऱ्यांच्या वेतनात प्रत्येक 5 वर्षांनी सुधारणा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. वेतन आयोग स्थापित होणे आणि प्रत्यक्षात वेतन आयोग लागू होणे यासाठी बराच वेळ लागतो. त्यामुळे लवकरात लवकर वेतन आयोग स्थापित होणं आवश्यक असल्याचं या पत्राद्वारे कर्मचारी संघटनेने व्यक्त केलं आहे. सातव्या वेतन आयोगात एक गोष्ट दिसून आली होती. सातव्या वेतन आयोगाची स्थापना 2014मध्ये झाली होती, मात्र प्रत्यक्ष सातवा वेतन आयोग जानेवारी 2016पासून लागू झाला. त्यामुळे आता याबाबत काय निर्णय होते पाहण्यासारखं राहील. नवीन वेतन आयोग केव्हापासून लागू होणार? तर वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. पहिला वेतन आयोग 1946मध्ये लागू झाला होता आणि प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगात लागू होत आला आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू आहे, म्हणजे आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होणं अपेक्षित आहे. मात्र असे असले तरी सातवा वेतन आयोगाची स्थापना 2014मध्ये झाली होती, त्यामुळे 2024मध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना होणं आवश्यक होतं. पण केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगात अजून कोणतेच निर्णय घेतलेले नाही. त्यामुळे आता पुढील वर्षी तरी सरकार या संदर्भात सकारात्मक निर्णय घेते काय पाहण्यासारखं ठरेल. कारण की नुकताच काही दिवसापूर्वी राज्यसभेत राज्यसभा खासदारांनी उपस्थित केलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सद्यस्थितीला सरकार दरबारी आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबतचा कोणता प्रस्ताव विचाराधीन नसल्याचं म्हटलं होतं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.